पवारांना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी जमली आहे. अठ्ठेचाळीस तासांनंतर ajitpawar अखेर रिचेबल झालेले आहेत. हसन मुश्रीफ, अदिती तटकरे सुद्धा आता दादांच्या भेटीला गेल्यात. ही दृश्य आपण पाहतोय, नेते दादांच्या भेटीला गेलेले आहेत. खरं तर Nagpur आतील अजित पवारांचं शासकीय निवासस्थान, या शासकीय निवासस्थानी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांची, मंत्र्यांची, आमदारांची गर्दी पाहायला मिळते. तर कार्यकर्त्यांनी सुद्धा या निवासस्थानाबाहेर अजित पवारांना भेटण्यासाठी गर्दी केली आहे. आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. जितेंद्र, अठ्ठेचाळीस तासांनंतर ajitpawar हे कार्यकर्त्यांना, नेत्यांना भेटणार आहेत, त्यामुळे ही गर्दी आहे की मग आणखी काही कारण?
दादा जे होते ते not reachable होते आणि आज अखेर ते आपल्या विजयगड या शासकीय निवासस्थानी आले आहेत. कधी आले ते माहिती नाही, मात्र त्यांना भेटण्यासाठी जी आहे ते इथे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा काही मंत्री आणि आमदार यांची देखील गर्दी आहे. काही थोड्या वेळापूर्वी राष्ट्रवादीचे शशिकांत शिंदे त्यांना भेटून गेलेले आहेत, हसन मुश्रीफ त्यांना भेटून गेलेले आहेत, मंत्री आदिती तटकरे त्यांना भेटून गेलेले आहेत. काही कार्यकर्ते देखील आणि पदाधिकारी देखील आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, दादांशी तुमची भेट झालेली आहे, काय कारण होतं, दादांनी काय सांगितलेलं आहे की दादा कुठे होते गेले दोन दिवस?
दादा इथंच होते, फक्त त्यांना एक थ्रोट इन्फेक्शनचा प्रॉब्लेम झाला होता, म्हणून दादा काही दोन दिवस लोकांना भेटू शकले नाही. आणि काल आम्ही आलो होतो, परंतु आज स्वतः आम्हाला इथनं मेसेज आला दादांचा की तुम्ही सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष वगैरे तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्ही येऊ शकता आम्हाला. आणि आमची भेट झाली दादांची आणि त्यांनी सांगितलं की थ्रोट इन्फेक्शनच्या कारणामुळे मी येऊ शकलो नाही.
नक्कीच थ्रोट इन्फेक्शन होतं.
हा, नक्की थ्रोट इन्फेक्शन.
काय वाटतं आता दादांची प्रकृती कशी आहे?
दादा आता म्हणजे कमी बोलतात, पण व्यवस्थित बोल म्हणजे कार्यकर्त्यांशी संवाद साधून राहिले.
तर आपण पाहतोय की कार्यकर्त्यांशी जे आहे ते संवाद साधत आहेत. दादा आपल्या सकाळच्या कार्यक्रमांसाठी म्हणजे सकाळी सकाळी उठून कामाला लागण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि या सकाळी कार्यकर्त्यांची जी आहे ती मोठ्या प्रमाणात गर्दी होते त्यांना आपल्याला दिसून येते. मात्र अठ्ठेचाळीस तास दादा कुठे नव्हते, कुठे होते हा प्रश्न अजूनही कायम आहे, कारण थ्रोट इन्फेक्शन असल्याचं सांगण्यात येते. मात्र थ्रोट इन्फेक्शन असल्याने दादा खरंच त्याच्यामुळे कुठे गायब होते किंवा not reachable होते की आणखी त्याला दुसरं काही कारण होतं, हे आता दादा खुद्दच जेव्हा सांगतील तेव्हा हे स्पष्ट होईल.
हो
विक्रांत.
बरं, धन्यवाद जितेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि अजित पवारांना भेटलेल्या कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली त्यासाठी.